होतंय पण.
गोलफेर बघू कसा माझा सोनू.
थोडस वरती पण होत असेल ना, का नाही?
थोडं.
यो पोरगा एवढा वैताग देतो ना मला, म्हणजे आता थोडासा झोपला आणि उठला 4 वाजता. मी गेली ती किचनमध्ये. आता रोजचं माझं किचनमध्ये जायचं टायमिंग 4चं आहे, 4 वाजता. आणि इथं मी घेतला, इथं आता मोदक बनवते. सगळं झालंय. माझ्या बाबू ग, माझ्या बाबू ग, बघितलं ग, कच्छ बघितलं बाबूने माझ्या कच्छ. ये ये ये. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान मस्त सुंदर सकाळ झालेल्या. आज आहे संकष्टी, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता चाललेले मी मंदिरामध्ये आणि इथला अभिषेक झालेला आहे आणि मी आंघोळीला गेले, <clears throat> झोपून गेलेली नित्यांशला, पण तो उठला. उठला तर उठला म्हणजे जरा हल्ला असेल जरा. आई गेला झोपवायला, पण त्यांना काही झोपला नाही म्हणून त्यांनी उचलून आणला तिकडं. मग खेळत बसला, नाही तर तो झोपला असता, त्याला बरोबर झोपवलं असतं तर. मग माझा अभिषेक वगैरे झाला इकडचा, तेव्हा मग माझा त्याला झोपवलं तर मस्त झोपला. आता चाललेले आहे मी मंदिरामध्ये आणि <clears throat> बघूया जेवणाचं आल्यावर सगळं कामाचं बघूया. आईने झाडू वगैरे तर मारलाय, तर मला येऊन लादी वगैरे पुसायची, तर पहिला मंदिरात जाते आणि मंदिरातनं जाऊन येते पहिला. तर चला चला, आल्या आल्या गणपती बाप्पाच्या इथला अभिषेक करून झालेला आहे माझा. आणि आता झाडू वगैरे नाही मारला, कारण मी आता लादी पुसणार आहे. म्हणजे पहिला साईबाबांचा अभिषेक करणार. आता गणपती बाप्पाचा झाला, आता साईबाबांचा करते आणि मग लादी वगैरे पुसते. चलो, खूप छान वाटतं असं अभिषेक केला ना, खूप मस्त मनाला एकदम समाधान वाटतं. मंडळी, वाजले 12:30 आणि जेवणसुद्धा झाले, सगळे कामं झाले, लादी, भांडी, दोघांची आंघोळी, त्याला झोपवलं, हे सगळं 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 झालं. आता <clears throat> just आता लादी पुसून झाले आणि जरा आता कपडे ना सगळे धुवून घेतले मी आज, कारण संडे आहे आणि पाणीसुद्धा छान होतं नळाला. आणि असं समजलं की उद्या पण पाणी येणार नाही नळाला, नळ नाही नसणार, तर उद्या पण धांदल होणार आहे. उद्या जायचा विचार आहे माझा कुठंतरी, तो उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल जर एक्झिक्यूट झाला तर. आता मी कपडे सुकायला टाकून घेते. वाजले 12:30. मुलांचा आवाज येतोय, गौरांश पण बाहेर आहे. जेवण वगैरे झाले, पापडी आणि फ्लावरची भाजी आणि तिखट डाळ बनवले, भात बनवला आहे. आता कपडे सुकायला टाकून घेते, दोन दोन टोप. आता सुकतील ना, ऊन आहे तर पटकन टाकून घेते कपडे. यो पोरगा एवढा वैताग देतो ना मला, म्हणजे आता थोडासा झोपला आणि उठला 4 वाजता. मी गेली ती किचनमध्ये. आता रोजचं माझं किचनमध्ये जायचं टायमिंग 4चं आहे, 4 वाजता. आणि इथं मी घेतले बघा मटर साफ करायला. यांनी खूप सारे मटर घेऊन आलेत कामावरून येता येता. मी काय ऐकते, काय ऐकते तू? आणि थोडंसं झोपला आणि उठला. फक्त थोडी भांडी घासून झाली माझी बास. त्याच्यानंतर बोललो आता इथं आल्यावर वाटाणा साफ करता करता मग याला झोपवते. पण हा काय झोपेल असं वाटत नाही, एवढं सतवतो ना झोपायला, खूप डेंजर सतवतो. दुसऱ्या गोष्टीत नाही पण झोपण्याच्या बाबतीत खूप खूप त्रास देतो, खूप त्रास देतो बबल्या, है ना, होय ना? झोपी ना करत तू, हा हसू येते, हसतो ना त्याच्यावर सगळं विसरते. म्हणजे असा हसला ना की झालं, विसरलो आपण सगळं राग. वाजलेत आता 4:30. आज मी बनवणार आहे, संकष्टी असल्यामुळे मोदक ऑफकोर्स असणार आहेत, मोदक उकडीचे, चपाती बनवणार आणि मटर आणि कोबीची भाजी. मटर कोबीच्या भाजीमध्ये मटर टाकणार, खूप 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 मस्त लागते. आणि दुपारची तर आहे डाळ आहे, भात, डाळ आणि घेवडा आणि फ्लावरची भाजी आहे, खिचडी भात बनवणार नैवेद्याला थोडासा. झालं झालं बोलला काय आपल्याला जेवणच बनवायचं आहे, काय एवढंच लगेच होतं आहे. पण त्याला त्यासाठी किती मेहनत असते, ते जे करतं ना त्यालाच माहिती असते, असं आहे. तर चला आता मी फटाफट हे साफ करून घेते. एका साईडला बोलता बोलता इकडं साफसुद्धा चालू आहे करणं. आणि आज मी नाही उपवास पकडला, का कारण <clears throat> म्हणजे गुरुवारचा पकडला, कारण मी 7 वाजता सोडते उपवास, 7 7:30 पर्यंत. पण आज संकष्टी कितीची आहे काय माहिती नाही. आणि आमच्या इथं ना इथं टायमावर पुजतात, 10ची असेल तर 10 वाजता, 10:30ची असेल तर 10:30 वाजता. मग मला तेवढं उपाशी राहायला जमणार नाही. आणि हा दूध पितो आत्ताशी तर 6 महिने झालेत, म्हणून बोललो नको, फक्त गुरुवार तेवढं पकडते मी, नाही तर आईने आज उपवास पकडला आहे. तर आता मी पटापट पटापट साफ करते आता. हाय जागा तर त्याला काय करणार, इथंच बसले मी साफ करायला. कोबी वगैरे आता इथंच खाली बसून किसते, मग जेवढं होईल ते इथं करते. आईंकडं दिलं असतं पण आई गेल्यात स्टेशनला. स्टेशनला आमच्या दुकानाचं काम चालू आहे, तर ते कशाला तरी गेल्यात, बाबांनी बोलवलं आहे. मग गौरांशला घेऊन गेल्यात, तर तिथून बोललं येता येता भाजी पण आणा, म्हणजे मला जायला नको, माझी फेरी वाचेल. मग आता नाहीतरी आता रोज भाजीच लागते. मग त्या तिकडं गेल्यात म्हणून मग याला इथं ठेवलं आहे माझ्याकडं, नाहीतर मग त्यांच्याकडं दिलं असतं मी. एवढ्याला माझं ते असं मग मला चपातीचा पीठ वगैरे मळला असता मी. पटापट पटापट माझी कामं, मी एकदा कामाला लागले का थांबत नाही. पटापट पटापट माझं झालं की मला चेन मस्त वाटतं जरा. चलो साफ करते मी फटाफट. आमची उद्याची तयारी चालू आहे. पाणी जाणार आहे हंडे. किती काढले? दोन काढा.
हा, अजून काढले. दोन्ही कसे घेऊन
छोटू ती टाकी तर भरले, अजून एक दोन हंडे. चला इथं आता मोदक बनवते, सगळं झालंय. माझ्या बाबू ग, माझ्या बाबू ग, बघितलं ग, कच्छ बघितलं बाबूने माझ्या कच्छ. ये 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 माझ्या पिल्लू, खाऊ दिसते, खाऊ दिसते. बप्पा बप्पाला मोदक, बप्पाला काय घेतलंय? टाळ घेतलंय हातात, टाळ घेतलाय. अय्या लाईट दिसते, लाईट दिसते. चला बनवून घेऊ दे मोदक. चला मंडळी, तर उद्या जाणार आहे आम्ही, पनू आणि मी. तर कुठे जाणार ते उद्या समजेल तुम्हाला. आता वाजलेत 9. ही लोक गेलेत संकष्टी पूजाला आणि यांनी नित्यांशला पण घेऊन गेले. इथं आलूवडी बनवली आईने, तर ती रेडी आहे. बाकी आता ही लोक जेवल्याशिवाय मला ओटा साफ करायला भेटणार नाही, म्हणून मी झाडू मारून घेते. आणि उद्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे पाणी येणार नाही, त्याच्यामुळं आम्ही सगळे कपडे वगैरे धुवून घेतले. साडी काढलेली ती आता मी धुवून घेते. तो हंडे वगैरे भरलेत बघा इथं. तोपर्यंत बोललो सगळीकडे झाडू मारते. आणि काय बोलतात त्याला, हॉलमधल्या बेडशीट काढल्यात सोफा बेडवरच्या, तर त्या टाकून घेते. तर अशी कांगारू बॅग, कांगारू बॅग काय बोलतात हिला? कांगारू बॅगच बोलतात.
कांगारू बॅग.
गौरांशच्या वेळेला
कांगारू बॅग कशाला बोलतो माहिती?
माहिती.
ना, म्हणून ना कांगारू.
कांगारूचा पिल्लू असतो ना इथं असा.
असं ते कपडा असतो ना, त्याच्यामध्ये टाकलेला असतो ना कांगारूला म्हणून.
गौरांच्या वेळेला आणलेली, तर गौरांश फक्त एकदा बसलाय, तो पण यांच्या अंगावर आहे ना.
फोटो काढला.
हा, फोटो काढला आणि ठेवून दिला. त्यानंतर बिलकुल यूज नाही केला. किती केजीचं वजन उचलणार?
ही 12 किलो.
12 किलो.
मग नित्यांश 12 किलोचा होईपर्यंत. म्हणजे एक थोडी मस्त, म्हणजे काय बोलतात, कुठं पण जायला बरं आहे. असं हातात घेण्यापेक्षा, हात दुखवण्यापेक्षा. सेम असंच गौरांशला घेतलेलं यांनी, है ना? चेहरा पुढं का?
पाठी माझ्याकडे.
पाठी कसा पुढं पाहिजे?
चेहरा माझ्याकडे असतो, आपल्याकडे.
नाही, पुढे असत.
याला टाका.
पुढे असत.
हे घ्या. नंगूला टाकाय, नंगूला.
घेतलं.
पॅन्ट घालतो. चालू आहे.
तोंड माझ्याकडं.
अच्छा. हा, मग तसंच बोलते मी, तोंड तुमच्याकडं. मग हे पाटी कसं काय?
पिकाचू, पिकाचू.
पाय टाका. टाकले. थांबा. हे लावायचं इथं.
लाव ना.
अच्छा. हा, ओके.
लाव चले.
तो बघा ना.
गुड गुड.
तू लावतो का?
किती छान बाबू.
बेकार केलं.
हे बघा, कांगारूच्या पिल्लू बघा आमचा ह्यो. कांगारूच्या पिल्लू बघा.
मी कांगाराच्या दादा, कांगारूची कांगारूची
थांब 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 थांब.
कांगाराच्या दादा.
वजन उचलेल.
काय?
हा वाला.
कांगारूच्या दादा, कांगारूच्या दादा.
आणि आपलं आपलं नाही का हे होत?
दादा होता एक बालक.
नाही?
बरं घालून
द्या मला, द्या. कसं घालू?
कांगारू दादा, कांगारू दादा, कांगारू.
होतंय पण.
गोलफेर बघू कसा माझा सोनू.
थोडस वरती पण होत असेल ना, का नाही? हे असं?
थोडस वर खाली नावाला हा.
हा, है ना? मग तसं झाल्यावर बरं हे. चला मंडळी, बघितले असेल कांगोरो बॅग. तर उद्या जायचंय बाहेर, त्याच्यामुळं हे काढले. काय गं बडबडा करते हे? तर त्याच्यामुळं ते काढले. बोललो असं हातात घेण्यापेक्षा हात दुखणार, त्याच्यामुळं मग काढले. गौरांशला तर त्याच्यात एकदाच बसवलेलं, त्याच्यानंतर काही बिलकुल बसवलंच नाही आम्ही त्याच्यात. थोडी चांगलीसुद्धा आहे, म्हणजे कसं कुठं आपल्याला बाहेर जायचं असेल तर युजफुल आहे. आणि काहीतरी वापर करायचा घेतले त्यासारखा, म्हणून मग चला बोललं हात पण नको दुखायला, म्हणून बघूया उद्याचा अजून. आता यांना दोघांना पहिला झोपवते आणि मग थोडी बॅग पिशवी भरते, याला घेऊन जायचं आहे सोबत बोला तर.
डायपर, त्याचा एक्स्ट्रा कपडे, असं उद्या पाण्याची बॉटल वगैरे भरणार.
होय मम्मा,
तर आता वाजले तर 11. काय झालं?
हे पण ना, तू सांग, देव कसे काढतात समुद्राचे?
तर आता ना मग उद्याची तयारी करायची, म्हणून मग आता चला उद्या लवकर सुद्धा उठेल मी, थोडा घरातलं पटापट पटापट आवरेल आणि मग निघेल. ते उद्याच्या व्लॉगमध्ये समजेलच. काय माहिती आज काय काय शूट केले, किती मिनिटाचा झाला व्लॉग काय माहिती नाही. त्याच्यामुळे आता मी पण झोपणार आहे यांना दोघांना झोपवून. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.